आमचा प्रचाराचा मुद्दा हाच आहे की आम्हाला विकासाला मत हवं आहे, आम्ही केलेल्या विकासावर आम्हाला मत द्या. मग केंद्र सरकारच्या बाबतीत केलेल्या पायाभूत सुविधा असतील, राज्य सरकारने घेतलेले वेगळे वेगळे निर्णय असतील, याचा सगळा विचार करूनच तुम्ही आम्हाला या ठिकाणी विजयी करावं, असंच आव्हान आम्ही या ठिकाणी निवडणुकीमध्ये करतो आहे. आणि मला खात्री आहे की जनता ही विकासाला मत देईल. जवळपास 30%च जलसाठा आता धरणामध्ये आहे, त्यामुळे यावर्षी जवळपास 2000 टँकर आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये पाण्याकरता सुरू आहे आणि ते वाढण्याची शक्यता या ठिकाणी दिसते आहे. पण तरीसुद्धा टंचाई आराखडे आणि त्याचा विचार केला असता जिथं जिथं आम्हाला ज्या ज्या उपाययोजना कराव्या लागत आहेत त्या उपाययोजना डिपार्टमेंटच्या मार्फत केल्या जात आहेत. पण तरीसुद्धा लोकांनी पाणी जपून वापरलं पाहिजे हे आव्हान आम्ही कायम करतो आहे. आणि आताही आम्ही ही विनंती करणार आहे की पाणी हे आपण नवीन उपलब्ध करू शकत नाही, जे पाणी आहे त्या पाण्यामध्येच आपल्याला येणारे हे 2-3 महिने काढायचे आहेत, तरी लोकांनी जपून पाणी वापरावं आणि सहकार्य करावं हीच अपेक्षा आहे. साहजिक आहे, आता प्रत्येककडे पक्षाच्या उमेदवारांना वाटत असतं की पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटत असतं की आम्हाला उमेदवारी मिळावी आणि धाराशिव ही जागा आमची होती, नाशिक आमची जागा आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांचं म्हणणं काही चुकीचं नाही आहे. जी जागा आमची आहे ती जागा आम्हाला मिळावी ही मागणी काही चुकीची नाही असं मला वाटते. आता सून भावजाईची निवडणूक होते आहे, पिता पुत्रांची होते आहे, राजकारणामध्ये कोण कुठे असते कोण कुठे असते हे सांगण्याची गरज नाही आहे. प्रत्येकाची विचारधाराही वेगळी वेगळी आहे, त्यामुळे राजकारणामध्ये हे सुरूच आहे. कधी भाऊ भाऊसुद्धा निवडणुकीमध्ये उभे राहिले जे आपण पाहतो. मला तरी असं वाटतं की कीर्तिकर आमच्या पक्षाचे नेते आहे, त्यामुळे ते शिवसेनेचाच प्रचार करतील. शेवटी ती कोर्टाची बाब आहे, कोर्टाकडनं त्यांना नोटीस आलेली आहे, त्याच्यातल्या टेक्निकल बाबी मला काही सांगता येणार नाही. शेवटी टेक्निकल बाजू तपासून ते त्यांचा निर्णय घेतील. निश्चितपणाने काही प्रमाणामध्ये त्यांचा फायदा होईल, पण आता बऱ्याच दिवसानंतर त्यांनी 3 वर्षाच्या काळानंतर हा प्रवेश केलेला आहे, त्यामुळे भाजप आणि शिवसेनाची युती असताना ते कायम अग्रेसर राहिलेले आहे आणि जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर त्यांचा काही प्रमाणामध्ये आपला फायदा होईल. आज म्हणत असल्या तरी उद्या काय होईल हे काही सांगता येत नाही. शेवटी त्यांच्या कुटुंबातला हा विषय आहे आणि उद्या त्यांचा हाच विचार राहील असं मला वाटत नाही.